Sir, may I come in, sir?
Yes, बसा.
Good morning, sir.
Okay, तर थोडक्यात परिचय करून द्या तुमचा.
सर, मी शिक्षणासाठी प्रसिद्ध असलेल्या लातूर जिल्ह्यातून आलेलो आहे आणि लातूर येथेच आम्ही स्थायिक आहे. माझ्या कुटुंबामध्ये माझे वडील, माझी आई आणि माझा छोटा भाऊ आहे. माझी आई होममेकर आहे आणि माझे वडील जे आहेत ते शिक्षक आहेत, प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक आहे आणि माझा भाऊ BHMS करतोय होमिओपॅथी. आणि सर, माझं 12वीपर्यंत शिक्षण जे आहे ते लातूर येथे झालेलं आहे. प्राथमिक शिक्षण श्री केशवराज विद्यालयात झालेलं आहे आणि 11वी 12वीचं शिक्षण हे राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर येथे झालेलं आहे. त्यानंतर सर, ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन हे IISER Bhopal, Indian Institute of Science Education and Research Bhopal येथून Bachelor of Science, Master of Science, dual degree in Geology असं झालेलं आहे. सर, मला क्रिकेट खेळायची आवड आहे. क्रिकेट फॉलो करणं, खेळणं आणि ऑब्झर्व करणं मला आवडतं. सोबतच सर, मी म्हणजे जेव्हा क्रिकेट खेळणं वगैरे शक्य होत नाही तेव्हा मी वेब सिरीज, पॉडकास्ट बघत असतो. रिसेंटली मला जिओ पॉलिटिक्सवरचे पॉडकास्ट किंवा व्हिडिओज बघण्याची आवड निर्माण झालेली आहे आणि तसंच थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी वगैरे म्हणून महाराष्ट्राची हास्य जत्रा असे कॉमेडी मूवीज वगैरे, कॉमेडी शोज वगैरे बघत असतो.
हास्य जत्रा. Very good.
Okay, तर तुम्ही आता लातूर जिल्ह्यातून येताय.
हो सर.
ओके, लातूरचं ऐतिहासिक महत्व काय?
सर, लातूरचं ऐतिहासिक महत्व म्हणजे रिसेंटली मॉडर्न महाराष्ट्राच्या संदर्भात जर विचार केला तर लातूर हे निजामाच्या प्रदेशामध्ये होतं आणि निजामाच्या प्रदेशातून आल्यामुळं म्हणजे मराठवाडा रिजन हा निजामाच्या प्रदेशामध्ये होता आणि निजामाच्या प्रदेशातून आल्यामुळं तिथला जो रिजन आहे त्याच्यामध्ये सर म्हणजे महाराष्ट्राला जे डायव्हर्सिटी जे देतो तर ते मराठवाड्यामुळे भेटते, कारण तिथं कर्नाटकची बाउंड्री आहे आणि आंध्र प्रदेशची पण बाउंड्री आहे, त्याच्यामुळे तिथं होमोजेनिटी आहे. आणि अन्शियंटपासून जर विचार केला तर राष्ट्रकूट राजा दंतीदुर्ग हा मूळचा लातूरचा होता आणि त्यांनीच लातूरची स्थापना केलेली आहे. त्यानंतर राष्ट्रकूट राजा अमोघ वर्ष होता, त्यांनी जवळपास 54 वर्ष तिथं राज्य केलेलं आहे आणि त्याच्या काळामध्ये लातूर हे म्हणजे लातूर म्हणून जे मेन विकसित झालं ते त्यांच्या काळामध्ये झालं होतं. आणि नंतरच्या काळामध्ये लातूरमध्ये सर खूप मोठी बाजारपेठ, जी आपण गंजगोलाई जी फेमस बाजारपेठ वगैरे आहे ती निजामाच्या काळामध्ये तिथं उभारली गेली. फैयाजुद्दीन नावाचे आर्किटेक्ट होते तर त्यांनी, आणि हे विशेष आहे म्हणजे जगामध्ये पण लातूरची बाजारपेठ जी होती गंजगोलाई हे एक फेमस होती.
ओके, आता तुम्ही जर म्हटलं की तुम्ही ज्यावेळेस तुमच्या फॅमिली बॅकग्राऊंड सांगत होता त्यावेळेस थोडंसं घरच्या असे मेडिकल फील्डमध्ये तुम्ही सांगितलं.
हो सर.
ओके, आणि लातूरचं एक वैशिष्ट्य आहे की थोडंसं मेडिकल किंवा जे काय आहे तर ते एन्व्हायरमेंट त्या ठिकाणी आहे.
हां, माझं
मग तुम्ही एवढं सगळं असताना इकडे स्पर्धा परीक्षेकडे कसं काय म्हणजे?
सर म्हणजे लहानपणापासून म्हणजे मला वडिलांनी सर न्यूजपेपरची सवय लावली आणि ते माझ्यासोबत थोडंसं कॅज्युअली असं आमच्या घरी चांगलं डिस्कशन व्हायचं सोशल गोष्टीबद्दल वगैरे. त्याच्यामुळे सर 11वी 12वीच्या वेळेसच माझं हे फिक्स होतं की मला पुढे चालून म्हणजे MPSCची वगैरे तयारी करायची आहे आणि UPSCची वगैरे. आणि सर त्यावेळेस मला IIT JEE advance मी क्वालिफाय झालो आणि त्या थ्रू मला एक चांगली ऑपॉर्च्युनिटी म्हणजे आयसरमध्ये शिक्षणाची, जिथं मला एक चांगला एक्सपोजर भेटला असतं.
तर ते अपॉर्च्युनिटी माझ्यासमोर होती म्हणून मी ते ग्रॅब करायचं ठरवलं.
ओके, थोडंसं संबंध तुमचा जिओलॉजीशी आहे.
हो सर.
ओके, त्यानंतर आपण एक घटना घडली होती लातूरमध्ये, ते म्हणजे किल्लारी भूकंपाची.
हो सर.
ओके, तर तुमच्या ह्याच्यानुसार एक आज सध्या काय चेंजेस करायला पाहिजे, म्हणजे असं भूकंप जे भूकंप प्रवण क्षेत्र आहे तर त्या ठिकाणी हे जास्त डिस्ट्रक्शन होऊ नये याच्यासाठी काय उपाययोजना सुचवाल तुम्ही?
हां हां, ओके. तर सर आता उपाययोजना सुचवण्यासाठी आपल्याकडं एक सॅम्पल फेस म्हणजे किल्लारीचा भूकंप आहे, तर त्याच्यावरून आपण ठरवू शकतो काय करायचं.
ओके.
तर मूलतः बघितलं सर तर जिओलॉजिकली लातूरमध्ये किंवा प्लेट अंतर्गत भागामध्ये भूकंप होणं अपेक्षित नाही, पण मागच्या 200 वर्षामध्ये असे भूकंप व्हायला लागलेले आहे. आणि लातूरमध्ये जरी भूकंप प्रवण जसं तुम्ही म्हणालात तरी जास्त लार्ज स्केल भूकंप होण्याची जास्त शक्यता नाही आहे. त्याच्यामुळे आपला जो भर आहे ना तो जिओलॉजिक स्टेशन वगैरे उभारणे हा एक असला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे जे आपले बांधकाम आहेत, कारण किल्लारी भूकंपामध्ये जे नुकसान झालं ते मॅक्सिमम नुकसान हे बांधकामामुळे झालेलं आहे. म्हणजे अर्थक्वेक तेवढा मोठा नव्हता, म्हणजे 6.4 रिश्टर स्केल होता तो, कम्पॅरेटिव्हली असा खूप जास्त मोठा नव्हता, परंतु जे आपली जी जीवितहानी किंवा वित्तहानी जी जास्त झाली ती तिथं जे घरं होते ते बसाळचे म्हणजे पाषाणाचे दगड वापरलेला होता आणि ते दगड जेव्हा पडले त्यामुळे त्याचं जास्त वित्तहानी झाली आणि सायंटिफिकली नव्हते, कारण भूकंपाच्या दृष्टीने ते बनवलेलेच नव्हते घरं. म्हणून आपलं दुसरं जे टार्गेट असलं पाहिजे ते म्हणजे की आपली सर्व घरं ही भूकंपाला टॅकल करण्यासाठी बनले पाहिजेत.
ओके, आता आपण जर बघितलं तर एक डिजिटल इकॉनॉमीकडे जातोय, परंतु जसं डिजिटल इकॉनॉमीचं हे स्वरूप वाढतंय तसंच एक आर्थिक गुन्हे पण याच्या पाठीमागे बरोबर येतात.
हो सर. हां
तर आपण हे डिजिटल इकॉनॉमी जे आहे तर ते कंटिन्यू करायला पाहिजे की डिसकंटिन्यू करायला पाहिजे?
सर, तुम्ही म्हणालात तो मुद्दा एकदम बरोबर आहे, पण मला असं वाटतं की सर प्रत्येक गोष्ट म्हणजे आपण जेव्हा पुढे जाऊ तेव्हा प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला चॅलेंजेस येणारच आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला प्रोग्रेस थांबवले पाहिजे असं मला वाटत नाही. डिजिटल इकॉनॉमी हे एक खूप सकारात्मक पाऊल आहे ज्याच्यामुळे आपली रीच खूप जास्त वाढणार आहे. समाजातल्या शेवटच्या घटकाला सुद्धा नॅशनल इकॉनॉमीचा भाग बनण्याची संधी मिळणार आहे. पण त्याचसोबतच आपल्याला त्याच्यामध्ये जे वल्नरेबल सेक्शन्स आहेत समाजातल्या त्याच लोकांचं शोषण होण्याची पण जास्त शक्यता आहे डिजिटल इकॉनॉमीमध्ये, म्हणजे आर्थिक गुन्हे वगैरे, तर त्यांचं शोषण होण्याची जास्त शक्यता आहे.
ओके,
तर त्यावेळेस
तर आता जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे तर त्याचा कुठेतरी अतिरेक होते असं वाटतंय का तुम्हाला?
हो सर. सर या बाबतीत मला असं वाटतं की आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे तर खरंच आहे, परंतु घटनेनंच आपल्याला त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर सुद्धा रिझनेबल रेस्ट्रिक्शन टाकलेले आहेत. ठीक आहे. तर मग आपल्याला जेव्हा आपण आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य फॉलो करू तर त्या म्हणजे पाळू तर त्यावेळेस आपल्याला ते रिझनेबल रेस्ट्रिक्शन सुद्धा लक्षात ठेवले पाहिजेत.
ओके, त्यानंतर तुम्ही तुमच्या हॉबीजमध्ये क्रिकेट लिहिलेलं आहे, तर क्रिकेटबद्दल सध्या अपडेट काय सांगू शकता तुम्ही?
हो सर. सर क्रिकेटबद्दल अपडेट म्हणजे सर सध्या क्रिकेटचा विश्वकप चालू आहे आणि आजच सर भारत आणि बांगलादेश यांची विश्वकपमधली मॅच होणार आहे.
ओके. ओके, पाठीमागच्या वेळेचे विनर कोण होते वर्ल्ड कपचे?
इंग्लंड,
इंग्लंड. आणि उपविजेता न्यूझीलंड होता.
न्यूझीलंड. हां
ओके, त्यानंतर ते क्रिकेटमध्ये जे स्पीडचं अंतर असतं तर ते किती असतं?
सर 22 यार्ड असं म्हणतात, 22 यार्ड.
22 यार्ड. ओके, स्टंपची उंची येते?
एक्झॅक्टली सर आठवत नाही, पाहून घेतो सर मी.
तुम्ही जे इथं टाकलेलं आहे की महाराष्ट्राची हास्य जत्रा, ओके, तर याच्यामधून म्हणजे याचा जो आहे तर याच्यामुळे तुमच्या पोस्ट प्रशासनासाठी काही होऊ शकतं का, म्हणजे काय?
हां सर, जसा तो कार्यक्रम आहे सर, त्यामध्ये सर वेगवेगळे सेक्शन्स आहेत आणि वेगवेगळे कॅरेक्टर्स डेव्हलप केलेले आहेत आणि त्या कॉमेडी तर आहेतच, सोबत त्याच्यासोबतच त्यांनी वेगवेगळे इश्यूज मांडत असतात. जर एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर सर त्याच्यामध्ये असं एक कॅरेक्टर आहे की जी सध्या आता सोशल मीडियावर आपण बघतो की इन्फ्लुएन्सर्स जे आहेत, अगोदर वेगळ्या प्रकारचे इन्फ्लुएन्सर्स होते आणि आताचे जे नवीन इन्फ्लुएन्सर्स आलेले आहेत समाजाला इन्फ्लुएन्स करण्यासाठी, जे ज्यांचे लाईक्स वगैरे जास्त आहेत, तर असे इन्फ्लुएन्सर्स आता समाजात वाढत आहेत, तर त्याच्यावर भाष्य करणारं त्यांचं एक कॅरेक्टर आहे. परत आपल्या फॅमिलीमध्ये कशा गोष्टी घडत असतात, पती पत्नी असेल तर त्यांच्यामधल्या गोष्टी कशा घडत असतात, किंवा वेगवेगळे शेतकऱ्यांचे इश्यूज आहेत ते कॉमिक पद्धतीनं मांडतात, पण त्याच्यातून आपल्याला जो हिडन मिनिंग वगैरे असतो तो आपल्याला समजून येतो आणि ॲक्च्युअली काय आहे. तसंच सर त्यामध्ये त्यांनी आणखीन एक वेगळी गोष्ट म्हटलं तर काय, पूर्ण महाराष्ट्राचं रिप्रेझेंटेशन त्यांनी केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या बोली भाषांचे लोक त्यांनी घेतलेले आहेत आणि त्या त्या कल्चरनुसार, म्हणजे कोकणातले काही प्रहसन असतात, विदर्भातले काही प्रहसन असतात. तर
मला असं वाटतं की त्यातला व्हल्गरपणा थोडा कमी केला पाहिजे. तुमचं काय मत आहे?
हां सर, सर मी तुमच्याशी पूर्णपणे सहमत आहे.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे सर, काही प्रमाणात आहे पण तो कमी केला पाहिजे की तो, कारण तो फॅमिलीशिवाय आणि ज्यावेळेस मग तो फॅमिलीसोबत बघायचा असेल तर
व्हल्गर तेव्हा मग ते बरोबर वाटत नाही.
हां बरोबर वाटत.
आणि कोणत्या प्रकारचे जोक पाहिजेत वगैरे.
हां सर.
हां, पुढं. ओके, तुम्ही जिओलॉजी विषय का बरं घेतला?
सर जेव्हा मी म्हणजे आम्हाला जेव्हा जिओलॉजी हा विषय चूज करायचा होता सर, त्यावेळेस मला म्हणजे पहिल्या 1-2 वर्षामध्ये मला जिओलॉजीबद्दल आकर्षण निर्माण झालं आणि जिओलॉजी हा विषय नवीन होता, म्हणजे न्यूली अनाऊन्स होता.
तुम्हाला सामान्य माणसाने विचारलं what is difference between geology and geography, काय सांग?
Okay sir. सर जिओग्राफी हे एखाद्या स्थळाच्या म्हणजे लोकेशन संदर्भात आहे आणि जिओलॉजी हे त्या लोकेशनच्या प्रॉपर्टी संदर्भात आहे. म्हणजे कसं, तर समजा आता जिओग्राफी घेतलं तर जिओग्राफी ऑफ पुणे जेव्हा आपण म्हणतो तर तेव्हा पुण्यामध्ये काय, तर तिथं काय काय आहे, मग तिथं स्थलांतर होतं का, लोकसंख्या आहे का, तिथला मानवी भूगोल कसा आहे, तिथले पिकं कसे आहेत, तिथलं राहणीमान कसं आहे, वस्त्या कशा प्रकारच्या आहेत, हे सगळं जिओग्राफी.
असं म्हटलं जातं की life is a partly by chance किंवा life is a summation of chance and choice.
हां Okay. हां
काय फिलॉसॉफिकल वाक्याचा अर्थ?
सर, थोडंसं इलॅबोरेट केलं तर.
प्रश्न समजला ना तुम्हाला? हा, मी करतो ना इलॅबोरेट, की काही गोष्टी ह्या दैवाधीन असतात आणि काही गोष्टी भाग्याधीन असतात.
हां हां
फेट म्हणजे दैव, लक्षात आलं, आणि लक म्हणजे भाग्य.
हां हां
भाग्य तुमच्या हातात आहे पण फेट तुमच्या हातात नाही.
हां हां
म्हणजे काय आता लक्षात आलं?
सर, पण मला वाटत नाही का, म्हणजे क्लिअर झालं असं वाटत नाही मला.
भाग्य, काही गोष्टी दैवाधीन असतात.
हां.
भूकंप झाला लातूरला, ते कुणाला फोन करून उपयोग आहे का मी थांबवतो भूकंप?
हां. हां.
तो काय भाग आहे?
दैव.
दैवाधीन आहे. नदीला पूर आला अचानक, लोक रात्री झोपलेत आणि नदीकाठची घरं वाहून गेली, तर तो त्यांचा दैवाचा भाग म्हणतो आपण.
हां. हां. हां.
पण काही गोष्टी आपल्या हातात असतात, त्याला आपण आपलं भाग्य म्हणतो.
हां. हां.
म्हणजे असं म्हणतात की बोलताना की भाग्यरेषा आपण बदलू शकतो. मला तुमचा फिलॉसॉफिकल अँगल पाहायचा आहे, विचार करण्याची पद्धत. तर हे life is a partly by chance, दैव, आणि पार्टली बाय चॉईस.
हां. हां. हां.
आता तुम्ही लाईफ कशाला प्राधान्य देता जास्त?
सर, म्हणजे तुम्ही जे सांगितलं त्याचं माझं कन्क्लुजन किंवा जिस्ट असं आहे की आयुष्यामध्ये आपल्याला कंट्रोल the controllables, जेवढ्या गोष्टी आपण कंट्रोल करू शकतो तेवढ्या गोष्टी आपण कंट्रोल केल्या पाहिजे.
करेक्ट. म्हणजेच by it is a choice.
Choice. हां.
Life is a choice ही माझ्या आयुष्याची फिलॉसॉफी असेल.
हां. हां.
हे तुमच्याकडनं अपेक्षित होतं मला. तुमच्या आयुष्याची फिलॉसॉफी, तुमच्या स्ट्रेंथ कुठल्या आहेत महत्वाची?
सर, मला असं वाटतं मी प्रॅक्टिकल आहे, मी ॲडॅप्टेबल आहे, म्हणजे वेगवेगळ्या कंडिशन्सला मी ॲडॅप्ट करू शकतो. मी टीम स्पिरिट आहे, म्हणजे मी टीममध्ये चांगलं काम करू शकतो. फ्लेक्झिबल पण आहे, सिच्युएशन्समध्ये वगैरे फ्लेक्झिबल आहे. आणि सर, म्हणजे मी माझ्या चुका अनालाइज करतो किंवा मी लिहून काढतो आणि मग त्याच्यावर काम करून की आपल्याला म्हणजे मला कळतं की आपली ही चूक होत आहे, मी कॉन्शियसली त्याच्यावर काम करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला ठीक करण्याचा प्रयत्न करतो.
कोणत्याही व्यक्तीला टाइम मॅनेजमेंट असली पाहिजे.
हो सर.
कोणत्याही व्यक्तीने टाइम मॅनेजमेंटच्या प्रिकॉशनरी मेजर्स घेतल्या पाहिजेत.
हां.
वेळेचं भान ठेवलं का बरं असं म्हणतात? फिलॉसॉफी काय त्याच्या मागची?
सर, मला असं वाटतं की गोष्ट करणं इम्पॉर्टंट नाही आहे, गोष्ट इफिशियंटली करणं इम्पॉर्टंट आहे आणि त्यासाठी मग टाईम म्हणजे ठीक आहे, ओके.
टाइम मॅनेजमेंट म्हणतो.
किंवा सर दुसऱ्या अँगलनं असं सांगू शकतो की एक गोष्ट आहे जी थांबत नाही आहे, ती म्हणजे टाईम आहे. आपल्या कुणासाठी थांबत नाही आहे, ती म्हणजे टाईम आहे. म्हणून जर आपण त्याला मॅनेज करू शकलो किंवा त्याच्यावर विजय मिळवू शकलो समजा, तर आपण बाकी सगळ्या गोष्टी अचीव करू शकतो.
लाईफ is short, कधी संपेल माहीत नाही.
कधी संपेल माहित नाही.
म्हणजे काही जास्तीत जास्त वेळेचा पॉझिटिव्ह, सकारात्मक, कन्स्ट्रक्टिव्ह विचार केला पाहिजे.
हां.
त्याला म्हणायचं आपण जिओलॉजी. शेवटचा प्रश्न, जिओलॉजीमधले 2-3 सायंटिस्ट सांगावं.
ओके. सर, जेम्स हटन ज्यांना फादर ऑफ मॉडर्न जिओलॉजी असं म्हणलं जातं, चार्ल्स लाईल्स ज्यांनी जिओलॉजीचे प्रिन्सिपल्स दिलेले आहेत. आणि सर भारतामध्ये म्हणलं तर सर बी बी लाल आहेत, परत आमच्याच कॉलेजचे SK Tandon sir आहेत, जे सेडिमेंटॉलॉजीमध्ये त्यांचं खूप चांगलं नाव आहे. आणि ठीक आहे सर, आणि वाडिया, SN Wadia पण आहेत.
Very good, very good.